नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड आता Mazi shetiच्या नवीन व्हिडिओमध्ये करतो सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की 15 एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार कापसाचे बाजारभाव. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता 15 एप्रिल पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार कापसाचे बाजारभाव. पण 15 एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार कापसाचे बाजारभाव या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की 15 एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार कापसाचे बाजारभाव. पण 15 एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार कापसाचे बाजारभाव याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये असणारी कापसाची बाजारभाव पातळी, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी कापसाची बाजारभाव पातळी, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सध्याची कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती व या सर्वांचा 15 एप्रिल पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावावरती होऊ घातलेला परिणाम जर या प्रश्नांची उत्तरे घेतली तर 100% लक्षात येईल की 15 एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार कापसाचे बाजारभाव. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी ही 65 ते 66 सेंटच्या दरम्यान आहे. परंतु सध्याच्या कंडिशनला अमेरिका आणि चीन या दोन देशांमध्ये जे टॅरिफ वॉर चालू आहे त्याच्यामुळे मात्र अमेरिकेतून येणारा कापूस हा जो या ठिकाणी चीनमध्ये येतो त्याच्यावरती 15% टॅरिफ लावल्यामुळे या ठिकाणी अमेरिकेतून येणारा कापूस हा चीनमध्ये महाग येतोय. याच्यामुळे चीन हा दुसऱ्या पर्यायाकडे बघत आहे. अशा परिस्थितीमध्ये चीन भारताकडून मोठ्या प्रमाणात कापसाची आयात करू शकतो आणि याच्यामुळे किंबहुना आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये 15 एप्रिल पर्यंत कापसाचे बाजारभाव वाढताना दिसू शकतात. शिवाय देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा कापसाची असणारी आवक ही दिवसेंदिवस कमी होत आहे. यामुळे सुद्धा 15 एप्रिल पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव हा या ठिकाणी वाढताना दिसू शकतो. जर या दोन्ही गोष्टींचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी जी सध्या 7000 ते 7300च्या दरम्यान आहे ती जर या ठिकाणी भाव पातळी आपल्याला 7500 पार जाताना दिसली तर आश्चर्य वाटायला नको. म्हणजे 15 एप्रिल पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची भाव पातळी ही आपल्याला 7500च्या आसपास किंवा त्याच्या उपर जाताना दिसू शकते.
अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर 7,500च्या आसपास भाव आला तर इथं आपण कापूस विक्रीला पसंती देऊ शकतात, कारण CCIची कापूस खरेदी बंद झालेली आहे, कारण ज्यांचं रजिस्ट्रेशन त्यांचीच कापूस खरेदी सुरू आहे. मग अशा परिस्थितीत उद्या भाव 8 8.5 होईल, या भानगडीत पडण्यापेक्षा 7,500च्या वर कापूस गेला तर 15 एप्रिलपर्यंत कापसाची विक्री करायला काहीही हरकत नाही. तर हा संपूर्ण व्हिडिओ आणि ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.